ना आमच्या सिस्टरनी पैसे मागतात, कुठून पैसे आणून द्यायचे त्यांना 500 रुपये?
कोण बोलता? नाव काय तुमचं?
सुनील चंद्र मुकणे,
कुठे राहता?
उंबरमाले.
कशासाठी आले हॉस्पिटलला?
डिलिव्हरीसाठी आलोय. डिलिव्हरीला आता आणलंय, बायकोला डिलिव्हरी केली ना, आता ती सिस्टरनीची उद्या बदली होणार आहे, तर बोलते आम्हाला 500 रुपये पाहिजेत.
हां. कशासाठी?
काय माहिती आता ते त्यांनाच माहिती असेल कशासाठी पाहिजे 500 रुपये.
काय झालं तुम्हाला? मुलगा झाले का मुलगी झाली?
मुलगा झालाय.
मग तुम्हाला खुश आनंद झाला म्हणून ते मागत असतील एक सहज याच्यासाठी.
मला दोन्ही पोरी पहिल्या झाल्यात, दोन्ही पोरीत मी नाराज आहे.
मग
आता पहिला मला पोऱ्या पाहिजे होता तेव्हा पोऱ्या नव्हता ना, आता मला पोऱ्या नव्हता, पोर पाहिजे. आता पोर राहत नाही, आता पोरे झाला.
आता पोऱ्या झाला ना, तुम्हाला आनंदाची बातमी आहे ना, आनंदाची बातमी म्हणून सिस्टर सहज एक आनंद झाला म्हणून पेढ्यांच्यासाठी मागत असतील.
मग माझं एक काम तसा नाही, तसा नाही, तसा नाही. मला पहिला पोऱ्या पाहिजे होता, मग पहिला पोऱ्या द्यायचा ना, मग पोरी का आला मग पोरी घ्या, पोऱ्याच द्याच मला पहिला.
मग आता ते आता डॉक्टर कसं काय तुम्हाला देतील पोऱ्या?
मी आता का पोरी पोऱ्या पाहिजे मला, आता पोऱ्या पाहिजे नाही. पहिला मला पोऱ्या पाहिजेच होता, तर पहिला पोऱ्या नाही, दुसरा पोऱ्या पाहिजे, दुसरा नाही. मी आता तिसरा काला पोऱ्या, तिसरा नाही मला पोऱ्या पाहिजे, मला पोर पाहिजे तिसरी.
मग आता तुम्हाला पहिले काय पोरेच आहेत का?
पोरीच आहेत, दोघी पोरी आहेत. मग आता बस झाल्या पोरी. मी तिला ऑपरेशन करायला सांगलं ते नाही सांगत, एक तरी सांगा अजून होऊ द्या, तर मग एक होऊ द्या. आता तो पोऱ्या झाला तर ते सांगेल मला 500 रुपये पाहिजे.
मग आता चांगले खुश खुश खबर आहे ना, खुश खबरसाठी सहज मागत असतील ते तुम्ही पेढ्या.
ते कुठलं आम्हाला नको ती खुशखबर आता, आम्हाला पहिले खुशखबर होते, आता नव्हती खुशखबर.
मग पेढ्या कोण सिस्टर आहेत? नाव काय त्यांचं?
आम्ही हातावरती, आम्ही हातावर कमावणार ना हातावर खाणार. आता आमच्याजवळ कुठे आता उद्या सकाळी मी बयान आणायला जाईन, तेव्हा पैसे आणीन, तेव्हा देईन. ही मला सांगते आता सांग पैसे पाहिजे,
मग त्यांना सांगा ना उद्या देतो, बायांना घेऊन आले का?
पण ती सांगते उद्या माझी बदली होणार आहे, उद्या नाही, आज आता पाहिजे.
हां.
माझं ही बघ पोर रडते माझी.
हां ना, मग ते गंमत करत असतील तुमची. खुश तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे ना, पोऱ्या झाला म्हणजे, म्हणून ते मागत असतील आनंदामध्ये. त्यांना द्या पेढ्यांचा.